बार्शी डायरी दिनदर्शिका 2025 चे प्रकाशन सोहळा उत्साहात संपन्न. बार्शी शहर आणि तालुक्यातील सर्वाधिक लोकांपर्यंत पोहोचणारी बार्शी डायरी दिनदर्शिका 2025 चे प्रकाशन ज्येष्ठ समाजसेवक श्रीधर (दादा) अंधारे, न्यूरोसर्जन डॉक्टर अमित पडवळ, ऑर्थोपेडिक तज्ज्ञ डॉक्टर सुमित पडवळ आणि डॉक्टर जयवंत महाराज बोधले यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाचे आयोजन बार्शी शहर वृत्तपत्र विक्रेता संघटना, भगवंत सुपर स्पेशल हॉस्पिटल आणि सुश्रुत मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. गेल्या 5 वर्षांपासून प्रकाशक शाम थोरात यांनी तयार केलेली ही बार्शी डायरी दिनदर्शिका तालुक्यातील प्रत्येक वर्तमानपत्रासोबत वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या माध्यमातून मोफत वितरित केली जाते. त्यामुळे बार्शी डायरी दिनदर्शिका ही तालुक्यातील सर्वाधिक लोकांपर्यंत पोहोचणारी एकमेव दिनदर्शिका ठरली आहे, अशी माहिती प्रकाशक शाम थोरात यांनी या प्रसंगी दिली. प्रकाशन सोहळ्यात बार्शी जनता टाईमचे संपादक संतोष सूर्यवंशी, गणेश गोडसे, दत्तात्रय ढिगे, गणेश भोळे, वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे अध्यक्ष बंटी बाबर, सचिन शेटे, ताहेर काझी, सादिक शेख, सोमनाथ गाढवे, अरुण बळक, विजय शिंगाडे, सुनील थोरात, सचिन आजबे आणि निलेश झिंगाडे यांसारखे मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी श्रीधर (दादा) अंधारे यांनी बार्शी डायरी दिनदर्शिकेच्या महत्त्वाची माहिती सांगितली आणि तिच्या उपयुक्ततेबद्दल विशेष कौतुक केले. कार्यक्रमाचे आयोजन यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी वृत्तपत्र विक्रेता संघटना आणि संबंधित संस्थांचे अभिनंदन केले.
नमस्कार, रामकृष्ण हरी. आज बार्शी या ठिकाणी आमचे अत्यंत जिवलग असणारे आदरणीय श्री श्यामजी थोरात हे बार्शी डायरी दिनदर्शिका हे कॅलेंडर प्रतिवर्षी या ठिकाणी छापतात आणि सर्व बार्शीकरांच्या सेवेमध्ये ते या ठिकाणी रुजू करतात. आज योगायोग असा की या बार्शी डायरी दिनदर्शिकेच्या प्रकाशनाच्या निमित्ताने मला उपस्थित राहता आलं आणि आमचे बोधराज भक्त मंडळ आणि आमच्या हस्ते या ठिकाणी हे प्रकाशन संपन्न झालेलं आहे. बार्शी डायरी दिनदर्शिका हे कॅलेंडर श्यामजी थोरात
व सुश्रुत मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल बार्शी यांच्या संयुक्त विद्यमाने गेली 5 वर्ष या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात येत आहे आणि हे दिनदर्शिका प्रत्येक न्यूजपेपरमध्ये मोफत देण्यात
बार्शी शहर व तालुका वृत्तपत्र विक्रेता संघटना बार्शी यांच्या व श्री भगवंत सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बार्शी यांच्या संयुक्त विद्यमाने आपण एक दिनदर्शिका प्रकाशित केलेली आहे. हे सलग पाचवं वर्ष आहे. तरी या निमित्तानं मी सर्वांना, बार्शी शहरातील व परिसरातील नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो व हा उपक्रम असाच पुढे चालू राहील. अशी बार्शी शहर व तालुका वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या वतीने ही दिनदर्शिका दरवर्षी मोफत सर्व नागरिकांना वितरित करण्यात येते. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे मी आवाहन.